शेती करतो म्हणजे गुंतवणुकीपासून दूर राहावं का? पैसे नाहीत, उत्पन्न कमी आहे, हे कारण आज बदलूया. गुंतवणूक फक्त श्रीमंत लोकांसाठीच नसते. शेतकरीही गुंतवणूक करू शकतो, अगदी ₹500 पासून. कसं? शेतात काही महिन्याने पैसा येतो. त्या पैशातून महिन्याला फक्त ₹500 बाजूला ठेवा. SIP, post office, RD, जे जमतं तिथून सुरुवात करा. PM किसान सन्मान निधीचे ₹2000 येतात ना, त्यातून सुद्धा तुम्ही सहज ₹500 बाजूला काढू शकता. सुरुवात छोटी असेल, पण सवय मोठी होईल. मी बघितलंय, मोठी जमीन नसली तरी लोक शहाणपणानं वाचवतात आणि वाढवतात. गुंतवणूक म्हणजे रिस्क नाही, ती म्हणजे दृष्टी, शिस्त आणि भविष्यासाठीची तयारी. जर तुम्ही शेतकरी असाल आणि विचार करत असाल, माझं काय होणार आहे, तर उत्तर हेच आहे, गुंतवणूक सुरू करा. कमेंट करा, मी सुरुवात करणार ₹500 पासून, आणि सबस्क्राईब करा Pradeep Pandhare वाट प्रगतीची, कारण शेतकरीच खरी प्रगतीची वाट दाखवतो. धन्यवाद.